मुंबईमध्ये मराठा आरक्षणाचे जे आंदोलन सुरू आहे आणि जी प्रमुख मागणी आहे की मराठ्यांचा सरसकट समावेश हा OBCमध्ये झाला पाहिजे, ही जी काही मागणी आहे ही 1990 साली मराठा सेवा संघाच्या माध्यमातून सर्वप्रथम या महाराष्ट्रामध्ये ही मागणी करण्यात आली होती आणि ती मागणी आज समाजाने सरसकट स्वीकारलेली आहे. त्याबद्दल समाजाचं आणि मनोज जरांगे पाटलांचं मी मनापासून अभिनंदन करतो. कारण आपल्या भारतातली जी काही आरक्षण व्यवस्था आहे, तर हे क्लास बेस्ड जे आरक्षण आहे, तर कुठल्या तरी वर्गामध्ये जोपर्यंत मराठ्यांचा समावेश होत नाही त्याशिवाय मराठ्यांना आरक्षण मिळू शकत नाही आणि SC आणि STमध्ये मराठा समाज पात्र ठरत नाही. म्हणून अदर बॅकवर्ड क्लास जो आहे, अनेक आयोगांमार्फत मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरवल्या गेलेला आहे. तसे अनेक पुरावे आज महाराष्ट्र सरकारकडे आहेत. त्याचा स्वीकार करून महाराष्ट्र सरकारने तत्काळ हा प्रश्न सोडवावा अशी एक विनंती महाराष्ट्र सरकारला आम्ही करत आहोत. आज जी काही चित्र आपण सर्वजण बघत आहोत, आज जी काही मुलं असतील, मराठा समाज असेल, ज्या आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरलेला आहे, त्याचा सहानुभूतीपूर्वक विचार हा समस्त मुंबईकरांनी करणं गरजेचं आहे. कारण सहजासहजी ही शेतकऱ्यांची मुलं आपली शेती सोडून शहराकडे येत नसतात. त्याच्यामुळे आमची जी काही परिस्थिती आमच्यावर ओढवलेली आहे त्याचा सहानुभूतीपूर्वक विचार सरकारने आणि मुंबईकरांनी करावा आणि ही मुंबई ही आमचीच आहे, पुन्हा एकदा आम्हाला याच्यात सामावून घ्यावं एवढी एक विनंती या निमित्ताने मी संभाजी ब्रिगेडच्या वतीने करत आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. एक.